कंप्लेंट्स आले की शेवटच्या तासाभरामध्ये आपले सर्व्हर डाऊन झालेलं आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना चान्स मिळालेला नाही आहे. तर त्यामध्ये सिडको असं डिसिजन घेतलं आहे की तुम्हाला सर्वांना चान्स मिळेल. त्यात आम्ही पूर्ण सॉफ्टवेअरचा वगैरे जे वापरलेलं आहे त्याचा आम्ही चेकअप करतोय. तुम्हाला त्यामध्ये लवकरच आम्ही कळवू की तुम्हाला त्यामध्ये चान्स मिळाला. कोणालाही चान्स म्हणजे कोणालाही त्यामध्ये डावलण्याचं आमचं कोणतंही मत नाही आहे सिडकोचं. सर्वांना त्यामध्ये चान्स मिळणार आहे. त्यामुळे पॅनिक कृपया कोणी होऊ नये अशी माझी विनंती आहे.
सर, सिडकोनी एक एक सिडकोनी एक लेटर काढावं त्या संदर्भामध्ये, कारण काय माहिती आहे, तुमचं लेटर महत्वाचं आहे, कारण का आज तुमचा रिझल्ट येणार होता, बरोबर आहे? जर रिझल्ट चुकीच्या पद्धतीने गेला आणि ती ज्या कंपनीने हे असं केलं आहे काम, कारण का फाय झिरो तिचा गेटवे बॅड आहे, तिथे तुम्ही बघितलंय सर्व्हर लिंक डाऊन आहे, ह्याचा अर्थ त्यांनी सॉफ्टवेअरमध्ये काही छेडछाडी केलेली आहे. आणि तुम्ही जर असं म्हणणार ना की कसं होतं, या सगळ्यांच्या भावना आहेत ना, प्रत्येकाने भरलेले पैसे आहेत त्यामध्ये,
नाही नाही बरोबर बरोबर तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्यामध्ये आम्ही एक नोटीस पब्लिश करू, नोटीस पब्लिश करू आम्ही त्यामध्ये की तुम्हाला वेळ आम्ही चान्स देणार आहे म्हणून लेखी स्वरूपात देणार.
त्या कंपनीवरती कारवाई करावी. येस, तुम्ही लेखी स्वरूपात द्या तर आमचा विश्वास आहे. नाही, आजच झालं पाहिजे, किती
ऐका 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 एक
हा, एकेकाने विचारा.
वेळ नाही, काय किती वेळ वगैरे नाही, आजच झालं पाहिजे, लेटर आज पाहिजे.
प्लीज प्लीज, एकेकाने बोला, एकेकाने बोला.
एक मिनिट, आजच आम्ही पोर्टलवरती मेसेज दिलेला आहे.
नाही, किती वाजता पण अंदाजे?
ऐका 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 पोर्टलवर आम्ही मेसेज टाकलेला आहे की यामध्ये सर्व आम्ही एक्सटेन्शन करणार आहोत म्हणून. तर प्लस लेखी लेखी जे आहे ते आज आम्ही करू.
सर, आमची इच्छा एवढीच आहे, सगळी लोक जमलेत ना, तुम्ही आता आलेत लोक, तुम्हाला तुम्ही तोंडी बोलले ना, ते लेखी लेटर काढून टाका, सगळी जण घरी जातील घरी आपापल्या, संपला विषय. उद्या जर एक थांबा एक मिनिट, उद्या जर लेटर काढलं गेलं नाही तर त्याला जबाबदार कोण आहे? काय इथे गॅरंटी नाही कोणाची, कारण का जर सॉफ्टवेअर सॉफ्टवेअरमध्ये जे लोक करू शकतात ना छेडखानी, ती लोक काय पण करू शकतात.
आणि प्रश्न सर, प्रश्न मेन असा आहे की आतापर्यंत बरोबर. नाही नाही
आमची इच्छा एवढीच आहे, तुम्ही उद्या म्हणणार त्या कंपनीवर बोट दाखवणार, त्यापेक्षा सगळ्यात बेस्ट वे असं आहे, ही लोक जमा झाली आहेत, अजून एक तास थांबतील सगळी लोक, तुम्ही लेटर काढा.
सर, मला सगळ्यात पहिले
तुमचं काय म्हणणं आहे?
एक प्रश्न आहे माझा की हे री ऑक्शन असेल की काय असेल?
एक
नाही, रिऑक्शनच होणार आहे,
री ऑक्शनच असेल.
रिऑप्शन होणार.
रिऑक्शनच, सगळ्यांना चान्स मिळणार.
ऐका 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 ज्या स्टेजवर बंद झालेला आहे त्या स्टेजपासूनच पुन्हा रिऑप्शन होणार आहे.
नाही, मग तर आम्हाला हे कसं समजणार कोणाचं काय ऑप्शन आहे ते?
पुन्हा नाही नाही पुन्हा पुन्हा रिऑप्शन होणार आहे. तुम्हाला पुन्हा संधी मिळते.
सर, सगळ्यांना एक बेस्ट वे करा ना, तुम्ही नव्याने तीच लॉटरी आहे ना, सगळ्यांनी फ्रेश लॉटरी ओपन करा ना, मग त्रास होणार नाही कोणालाच.
क्लोज एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट आम- नवीन रजिस्ट्रेशन आम्ही कोणाला संधी देणार नाही, देणार नाही.
नवीन रजिस्ट्रेशन नाहीच करायचंय, आम्ही हे म्हणतच नाही आहे.
क्लोज ऐका,
जी लोक आहेत ना, हा
सर, सॉरी
त्यांना मागे घे ना.
व्यक्ती हा व्यक्ती आहे,
सॉरी सर, मी
हो, समोरून घे, समोरून घे तुम्ही.
ऐका ऐका.
याच्याबद्दल बोलायचं नवीन
समोर येऊन बोला ना,
ऐकूया, बोल.
नवीन एकच मिनिट मॅम, नवीन रजिस्ट्रेशन बद्दल पहिलं बोलायचं सगळ्यात
समोर येऊन बोला इकडून.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
पहिलं. एकच मिनिट, एक मिनिट. नवीन रजिस्ट्रेशन त्याचा रिझन का, पहिल्या वेळी पण बोलले होते की त्याच्यानंतर डेट एक्सटेंड केली आणि नवीन रजिस्ट्रेशनसाठी परत सात दिवसाचा वेळ दिला चौदा ते एकवीस मध्ये. त्याच्या अगोदर अशा पद्धतीने दोन वेळा झाले. त्याच्या अगोदर पण मी एकदा आलो होतो, त्यावेळी ना परत एकदा चान्स दिला होता आणि ही परत सात दिवसाची प्रोसेस एकदा एक्सटेंड करून नवीन अजून रजिस्ट्रेशन करून घेतले आणि हे परत लॉटरीची सिस्टीम परत चालू केली. जेव्हा तर रिझल्ट लागायची वेळ होती तेव्हा तर रिझल्ट लागला गेला नाही, होल्डवर टाकून टाकलं गेलं. याच्या सरळ सरळ सिंपल गोष्ट आहे, ज्यावेळी पाच वाजताच्या नंतर जेव्हा पब्लिक वाढली ज्यावेळी खरं ज्यावेळी मेन बिडिंगची हे होती त्याच वेळी बंद केलं गेलेलं आहे. हे सरळ सरळ जेव्हा हा जेव्हा एरर येतो याच्या मागचं सरळ सरळ सिंपल हा सर्व्हर आपण हॅक केलेला आहे. याच्यामध्ये बॅकएंडनी सगळं प्रोसेस चालू आहे.
त्या
तुम्हाला हे जर पूर्ण करायचं असेल तर हे सुरुवातीपासून परत पहिल्यापासून प्रोसेस करा.
सर्व्हर हॅक झालेला नाही हे तुम्हाला मी आश्वासन तुम्हाला देतोय. मी सर्व्हर कुठल्याच पद्धतीने हॅक झालेला नाही.
ऐकूया आधी.
सर्व्हर हीटमुळे सर्व्हर बंद झालेला आहे. त्याबद्दल आम्ही संबंधित कंपनीला कडनं आम्ही माहिती मागवलेली आहे. दुसरा विषय, इथून पुढं नवीन रजिस्ट्रेशन लोकांना आम्ही संधी देणार नाही.
ठीक आहे.
जे एकवीस तारखेला ज्यांनी भरलेलं आहे त्यांना संधी देणार.
Yes. बरोबर.
बावीस तारखेला तुमचं e auction होतं दहा ते सहा.
बरोबर.
तर आम्ही पुन्हा दहा ते सहा ही वेळ देण्याचा तुम्हाला आम्ही प्रयत्न करतोय की ज्यामध्ये तुम्ही नव्याने हे करू शकता.
सर सर बघा, तुम्ही बोललेलं ही सगळी लोक ऐकतात आणि आम्ही पण ऐकतो. आमची इच्छा एवढीच आहे, ह्या लोकांचं तुम्ही जे म्हणताय ते मला पेपरवरती द्या, आम्ही घरी जातो सगळेजण.
देखील
कारण का आमचा तुम्हाला विश्वास आहे का?
नाही, मला तर विश्वास नाही.
आम्हाला नवीन रजिस्ट्रेशन नाही. दोन मिनिटं, जे जे आहे द्या, चला.
ते तयार आहेत. एक मिनिट. ते तयार आहेत द्यायला आपल्याला लेटर. तर तुम्ही किती वेळात, अर्ध्या तासात?
नवीन नवीन लोकांना आम्ही चान्स देणार नाही.
नकोय नवीन लोकांची ही जी आहे.
सर्वांना सर्वांना आम्ही नव्याने ई ऑक्शनचा पुन्हा एकदा चान्स देणार आहोत.
डन.
ओके.
डन.
लवकर लवकरात लवकर.
दोन महिने झाले ऑलरेडी पैसे दिवसाचा चान्स झाला की तेवढे वीस तीस मिनिटं तेवढाच वेळ
नाही नाही दहा ते सहा.
पूर्ण दिवसाचा पूर्ण दहा ते सहा पूर्ण दिवस पूर्ण दिवस.
सर, एक लास्ट प्रश्न आहे. रिऑप्शन होऊ द्या, परत होऊ द्या, त्याबद्दल काही वाद नाहीये. फक्त प्रश्न एवढाच आहे, रिऑप्शनची प्रोसेसला परत फक्त पूर्ण एक महिना जायला नको. ऑलरेडी एक दीड महिना झाला.
नाही नाही लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही देऊ.
ठीक आहे.
सर, आता बघा, तुम्ही तीन गोष्टी बोललात. एक तर की आम्हाला सगळ्यांना संधी मिळेल. दुसरं तुम्ही म्हणालात की दहा ते सहा या वेळेत आम्हाला ऑक्शन करण्याची संधी मिळेल. आणि थ- तिसरं तुम्ही म्हणालात की कोणत्याही नवीन रजिस्ट्रेशन
होणार नाही.
गोष्टी
बरोबर.
आणि तुम्ही आता काय बोललात?
याचा वेळ जास्त होता कामा नये, एक आठवड्याच्या आत व्हायला पाहिजे.
हा, ही जी प्रोसेस आहे ही तुम्ही एका आठवड्याच्या आत पूर्ण करणार आहात, बरोबर आहे?
आणि ती ओल्ड ओल्ड जी बीड दिलेली आहे ती कन्सिडर होणार आहे का नाही?
नाही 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 नाही.
नवीन उदाहरण म्हणजे आता ओल्ड कन्सिडर होणार नाही.
ओल्ड कन्सिडर म्हणजे नवीन बीड टाकायची आम्हाला आता.
क्लोज बीड नाही, क्लोज बीड चेंज होणार नाही. फक्त ई ऑप्शनचं जे आहे बावीस तारखेला जे आहे ती तुम्हाला चेंज करण्याचं तुम्हाला आम्ही संधी देऊ.
नाही नाही, एकवीस तारखेला जी एंड झालेलं बिडिंग ती विचारतो.
तेच मिळणार आपल्याला परत.
त्याला क्लोज बीड म्हणतात. एकवीस तारखेला तुम्ही केलं ना क्लोज बीड, ते चेंज होण्याला तुम्हाला chance नाही नाही होणार.
ते चेंज ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही अगेन हे करणार.
बावीस तारखेला जे e auction तुम्हाला आम्ही दिलंय, e auction करणार आहात, ते तुम्हाला चेंज करता येईल.
परत
क्लोज बीड तुम्हाला चेंज करता येणार नाही.
बरं, आता एक- शेवट शेवटचा
अमाऊंट जी अगोदर टाकली तीच राहणार त्याच्या.
अजून एक अजून एक प्रश्न, तुमचं नाव काय सर?
माझं नाव श्रीनिवास कोपलीकर, मी मार्केटिंग मॅनेजर आहे.
Done, thank you.
Thank you.
Abhishek.